आता 5 जणांचे सत्कार करायचे आहेत आणि त्यानंतर दादांचं मनोगत आणि त्यानंतर वाढदिवसाचा केक कापण्यात येईल. एक 2 मिनिटात फक्त. सिंधुदुर्गाच्या क्रीडा वैभवात ज्यांनी शिरपेच खोवलंय असे 5 खेळाडू ज्यांनी सिंधुदुर्गाचं क्रिकेट झुलवलंय, फुलवलंय, लौकिकाच्या शिखरावरती नेऊन ठेवलंय. सिंधुदुर्गाचे अष्टपैलू खेळाडू उमेश मांजरेकर, त्यानंतर लौकिक प्राप्त फलंदाज दीपक धुरी, लौकिक प्राप्त फलंदाज अँब्रोज अल्मेडा, लौकिक प्राप्त क्रिकेटपटू मंगेश धुरी आणि लौकिक प्राप्त क्रिकेटपटू सुशील शेडगे या पाचही जणांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. सिंधुदुर्गाच्या क्रीडा वैभवात या पाचही जणांनी दिलेलं योगदान अथांग आहे, उत्तुंग आहे. ज्यावेळी कुठल्याही प्रकारच्या साधन सुविधा नव्हत्या, म्हणजे मॅन ऑफ the मॅचला 11 रुपये पारितोषिक, मॅन ऑफ the सिरीजला 25 रुपये पारितोषिक, 500 रुपये जिंकले विश्वचषक जिंकल्याचा आनंद मिळायचा. त्यावेळी इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडियाचा जमाना नव्हता, परंतु या 5 जणांनी जे करून ठेवलंय अथांग आहे, उत्तुंग आहे. त्यातील उमेश मांजरेकर याची गोलंदाजी खेळायची म्हटल्यानंतर बंबेरी उडायची भल्या भल्यांची. तर त्यावेळी गॉडफादर मिळाला असता तर रणजी ट्रॉफी त्यांनी गाजवली असती. दीपक धुरी, अँब्रोज अल्मेडा, त्याबरोबर मंगेश धुरी आणि सुशील शेडगे हे पाचही लौकिकाच्या शिखरावरती असलेले खेळाडू. त्यामध्ये अँब्रोज अल्मेडा यांनी पहिला मान मिळवलाय जिल्ह्यात लेदर क्रिकेटमध्ये शतक जे फलकावरती लागलं ते लावणारा फलंदाज होता मालवणचा सुपुत्र अँब्रोज अल्मेडा. आणि ज्याची रमाकांत आचरेकर यांनी खुल्या दिलाने वाहवा केली त्या खेळाडूचं नाव होतं दीपक धुरी. तिघांसाठी एकदा उत्स्फूर्त टाळ्यांचा प्रतिसाद होऊ दे. आता यानंतर.